दहा वाजता निघायचं.
या फॉर्म भरताय, काय भावना आहेत मनात? चौथ्यांदा खासदार होण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होण्याच्या वाटेवर आज फॉर्म भरताय, कशी भावना?
एकतर Baramati लोकसभा मतदारसंघ, इंडिया अलायन्स, आमचे सगळे मित्र पक्ष यांचे मी मनापासून धन्यवाद देते की तीन वेळा मोठ्या संख्येने मतदान करून त्यांनी मला दिल्लीला पाठवलं आणि यावेळेस जो विश्वास सगळ्याच सहकाऱ्यांनी, मित्रपक्षांनी जो माझ्यावर टाकला आहे, त्यांनी जबाबदारी वाढलेली आहे अर्थातच. आणि पुन्हा एकदा Baramati लोकसभा मतदारसंघात चौथ्यांदा फॉर्म भरायची संधी जी मला मिळाली आहे त्याबद्दल मी तमाम बारामतीकरांचे, लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचे, ज्यांनी मला इतके वर्ष जे प्रेम दिलं, सहकार्य दिलं, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
वाढलेल्या जबाबदारीसोबत आव्हान वाढले असं तुम्हाला वाटत नाही का?
यावेळची लढत नेहमीपेक्षा परंपरा
एस्पेशली त्यावेळी ज्यावेळी तुम्हाला तुमच्या घरातून आता आव्हान, माझं असं म्हणणं आहे की वाढलेल्या जबाबदारीसोबत आव्हानही वाढलंय असं तुम्हाला वाटत नाही का?
एका वेळेस एकच प्रश्न.
कारण यावेळी तुमच्या घरातून थेट लढत.
मला वाटतं माझ्यासाठी, मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगते की माझ्यासाठी वैयक्तिक लढाई कुणाशीच नाही आहे. माझी लढाई वैचारिक आहे, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळे समोर कोण लढतंय याचा मी फारसा विचार करत नाही, कारण काही वैयक्तिक नाहीच आहे माझ्यासाठी. त्याच्यामुळे आणि तुम्ही माझी सगळी भाषणं गेल्या अठरा वर्षाची पार्लमेंटमध्ये काढून बघा, मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि माझ्यावर झालेले संस्कारच नाही आहे. त्याच्यामुळे मी संविधानाच्या चौकटीत राहून मायबाप जनतेच्या हिताचीच भाषणं आणि त्यांच्यासाठीच लढले.
ताई, फडणवीस खरं तर त्यांना baramati निवडणूक पवार घराणे, अजित पवार किंवा सुनेत्रा पवार निवडणुकीत उतरल्याशिवाय चुरशीची होणार नव्हती, त्यामुळे पवार कुटुंबाचं होईल असं वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं आणि Sharad Pawar सुद्धा त्यावेळी आमच्यासोबत येणार होते, पण त्यांनी ऐन वेळात दगा फटका केला.
म्हणजे मी माननीय देवेंद्रजींचे मनपूर्वक आभार मानते की ते एक गोष्ट कबूल करतात की शरद पवारांना किंवा आमच्या कुणाही विरोधात काश्मीर टू कन्याकुमारी ज्यांची सत्ता आहे त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. तर ते खरं बोलले, ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. आणि सातत्याने चंद्रकांत दादा एकच गोष्ट म्हणतात की आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचंय. त्यामुळे ही लढाई फक्त एका विचाराला, या राज्याची अभिमान असणाऱ्या आणि देशामध्ये या नेत्याकडे एका विश्वासाच्या नात्याने बघितलं जातं असं जे नाव गेले सहा दशक महाराष्ट्राच्या आणि देश देशाच्या राजकारणात राहिले, असं शरद पवारांच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात हे षडयंत्र दुर्दैव आहे. हे सातत्याने बोलतात एक, पण शेवटी त्यांच्या मनातली आणि पोटातली गोष्ट बाहेर आली.
यावेळी
बारामतीमध्ये असं झालंय, यावेळी पहिल्यांदा असं झालंय की साहेबांना तुम्हाला आणि इतकंच नाही तर अगदी महायुतीचे उमेदवार असलेल्या सुनेत्रा पवारांचे पती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना baramati मध्ये अडकून राहावं लागतं.
सहा वर्ष
Sharad Pawar Baramati कुठे अडकले? ते राज्याच्या दौऱ्यावर आहेतच ना.
बऱ्यापैकी पवार साहेबांचे जे दौरे baramati किंवा भेटीगाठी झाल्या, सभा घेतात, मेळावे घेतात, यातलं असं लक्षात पहिल्यांदा
तुम्ही दौरा बघा ना त्यांचा. Let's go by data, data by evidence.
ताई दादा का
फडणवीस असं म्हणते की पुत्रप्रेमामुळे एकनाथ शिंदेना अडचणीत आणण्याचा डाव मातोश्रीकडून केला जाणार होता. तर त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार एकवीसला Sharad Pawar हे आमच्या सोबत येणार होते, आता ऐन वेळेला त्यांनी त्यांचा निर्णय बदलला.
तुम्हाला पण ही टेप ऐकून कंटाळा नाही आला. वास्तव काय? आरोप करायचे, पळून जायचं, आरोप करायचे, पळून जायचं. शेवटी आज कोण कुठे उभं आहे याला जास्त रेलेव्हन्स राहतो ना. आणि सातत्याने ते तेच बोलत राहतात. माझं म्हणणं आहे, इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाचं आहे? त्यांना शरद पवारांशिवाय दुसरं काही दिसतच नाही ना. आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे की गेले दहा दशकं पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन होते, याचा अर्थ की तेच नाणं सहा दशकं टिकतंय ना महाराष्ट्रामध्ये. आणि शेवटी बघा, शेवटी आंब्याच्या झाडाला
ताई baramati मध्ये
ताई, हिंदी में जाना चाहेंगे. अजित पवार म्हणतात की पंधरा वर्ष काही विकास केला.
baramati मध्ये
ताई, आज
ताई
काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो, फक्त आमचं बटन कचाकच दाबा. त्यावरून टीका झाली, आता सर्वसार्व केली जाते की ग्रामीण भाषेत बोलतो.
आचारसंहितेचा भंग झाला असं वाटतं.
म्हणजे पाहिजे तेवढा नाही.
गुन्हा दाखल कर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी होते.
माझं एकच या सगळ्याला उत्तर आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
दादा असं म्हटलं की दहा वर्ष झाले निधी कोणत्याही प्रकारचा baramati मध्ये आणला नाही त्या खासदारांनी, त्यामुळे आता आमच्या विचाराचा जो
ताई.
आमचा कॅन्डिडेट निवडून द्या आता यापुढे निवडून.
खासदार आहे तो
कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा. मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतील.
सुनेत्रा वहिनी बोलताना असंही म्हणाल्या परवा की आता जे काही संबंध आमच्यामध्ये बिघडलेले आहेत ते निवडणुकीनंतर सुधारून सुद्धा शकत आहे होईल.
एकतर माझे कुणाशीच कधीच नाती बिघडत नाही. म्हणजे फार भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं विरोधी पक्षातले सगळ्यात जास्ती वैयक्तिक चांगले संबंध कोणी जपले असतील तर ते आदरणीय पवार साहेबांनी आणि मी. त्याच्यामुळे आमचं इलेक्शनचं आणि वैयक्तिक नात्यांचा आमचा कधीच काही संबंध नव्हता.
पवार साहेबांचे उदाहरण दादा असं म्हणाले की एवढे वयस्कर आहेत, साहेबांनी असं बोलणं बोललं ऐकल्यानंतर तळपायाच्या पुस्तकात गेली चाळीस वर्ष तुम्ही सूनच मानता, लेक कधी मानता?
मला असं वाटतं याच्यावर खूप चर्चा झाली आहे. पवार साहेब स्वतः म्हणले की त्यांना मिसकोट केलं. किंवा अजून काय बोलायचं, जरा दुष्काळावर प्रश्न विचारा ना.
नाही पण नाही, दादांचं एवढंच म्हणणं आहे की आता आता चार दिवस सासूचे, आता चार दिवस सुनेचे, सुनेला निवडून द्यावं बारामतीकरांनी असं.
या देशामध्ये हो, पण कुठली सासू लढली? पवारांच्या घरातली कुठली सासू लढली?
तर त्यांनी
माझ्या आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही. माझं आई आईने एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे आणि सन्मानाने जगली आहे माझी आई. त्याच्यामुळे सासू माझा तरी माहितीप्रमाणे माझ्या म्हणजे आशा काकी असतील, सुमती काकी असतील, भारती काकी असतील, आमच्या सगळ्यात मोठ्या काकी असतील, माझी स्वतःची आई असेल, आमच्या कुठल्याही काक्या माझी म्हणजे म्हणजे मोठ्या काकींपासून भारती काकींपर्यंत कुठल्याही आमच्या घरातली सासू ही कधीच राजकारणात आली नाही. त्यांचे फोटोही तुम्हाला कुठे दिसणार नाही, कारण का त्या सगळ्यांनी खूप प्रायव्हेट लाईफ जगलेलं आहे आणि त्या प्रायव्हेट लाईफ त्यांनी आयुष्यात तो त्यांचा चॉईस होता, तो त्यांचा निर्णय होता.
एक
पण प्रचारात दिसल्या आणि
नाही ते फक्त
महत्वाचं, तुम्ही म्हणता
प्रचारात
मन मन म्हणे मन त्यांनी वापरलं आणि
दुष्काळावरती प्रश्न विचारा. वारंवार बारामतीचं वारंवार बारामतीचं विकास मॉडेल समोर केलं जातं, तर तुम्ही पण म्हणता, की सुनेत्रा पवार पण हेच म्हणतात त्यांनी बारामतीचा विकास केला. मुद्दा हा आहे की आता बारामती शहरापुरता हा विषय मर्यादित नाहीये, कारण बारामती लोकसभेसाठी तुम्ही दोघे रिंगणात आहात. अशा वेळी purandar सारखा तालुका असेल, बाजूला indapur असेल, अगदी बारामती शहराच्या बाजूला जवळपास तीस ते बत्तीस गावं जिथे आता पाण्याची वानवा आहे. मग पंधरा वर्ष खासदार तुम्ही राहिलेला आहात, त्या आता निवडणुकीत उतरल्यात, त्या व्हिजन देत आहेत, पण असं असताना सुद्धा दुष्काळजन्य परिस्थिती आहे. इरिगेशनचे प्रोजेक्ट जे वेळेत मार्गी लागणं आवश्यक होतं, त्या गोष्टींमध्ये कमतरता झाली असं वाटतं.
पस्तीस वर्ष सगळ्या भागात आमदार कोण आहे, अठरा वर्ष पालकमंत्री कोण राहिलेले, सगळ्यांची जबाबदारी असते. अठरा वर्ष पालकमंत्री, पस्तीस वर्ष आमदार, असे अनेक लोक राहिलेले आहेत ना. आणि आम्ही सगळ्यांनी तेव्हा पक्ष एकच होता ना, टीम वर्क म्हणून आम्ही काम करायचो.
ताई, ताई, हिंदी में ताई, आज आप नॉमिनेशन ताई, आज आप नॉमिनेशन फाइल करने वाले, क्या भावना है ताई?
आज
चंद्रकांत पाटील असं म्हणाले की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात आम्हाला खूप त्रास दिला गेला, देवेंद्र फडणवीसांवर ते म्हणजे अटकेची सांगते होती. आता त्यांना तेच करावं.
कुणावर सांगता
देवेंद्र फडणवीसांना अटक होण्याची त्यांनी आपल्या सरकारने महाविकास आघाडी, हे मी पहिल्यांदाच ऐकतो तुमच्याकडे.
चंद्रकांत पाटील फक्त आदरणीय पवार साहेबांना मी संपवणार हेच त्यांच्या तोंडून मी अनेक वेळा ऐकलेलं आहे.
ताई, अ, आई समान ज्या वहिनी आहेत, आज त्या नव्या आयुष्याची सुरुवात करतायत, पहिल्यांदाच त्या अर्ज भरणार आहेत. काय नेमकं आपल्याकडून त्यांना शुभेच्छा दिल्या जातात?
नाही, माझं म्हणणं आहे जे कोणी काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन लढणार ती लोकशाही पद्धतीने आम्ही लढतो, त्याच्यामुळे प्रत्येकाला काश्मीर टू कन्याकुमारी मनापासून शुभेच्छा देतो प्रत्येकाला.
ताई, आज आप नामांकन दाखिल करने जा रहे हैं, तीन बार यहाँ की जनता ने आपको मौका दिया, आपको लग रहा है चौथी बार भी जनता आपका साथ देगी, आपके काम?
ताई, हिंदी में.
हाँ, मेरा काम देख के, मेरा मेरिट देख के बारामती की माई बाप जनता जरूर मेरे साथ खड़ी रहेगी, ऐसा मेरा विश्वास है।
दादा ने लेकिन एक अपने भाषण में कहा है कि मैं आपको बहुत फंड दूंगा, आप लेकिन उसके बदले मुझे ठकाठक वोट दिए, लगातार वोट दिए, बटन दबाते रहिए। एक तरह से प्रलोभन दिया गया है फंड का मतदाताओं को। क्या NCP आपकी पार्टी शिकायत करेगी इसके खिलाफ?
आप ही के चैनल से मैं बहुत सारा कल आ चुका है और उस पर बोलने की क्या जरूरत मुझे नहीं लगती, क्योंकि अभी निर्वाचन क्षेत्र में सबसे बड़ी जो समस्या है वो है पानी की। पानी में बहुत सारी जगह है, किसान है, पीने का पानी है, इसमें बहुत सारी दिक्कतें हो रही है। तो मेरे ख्याल से प्रशासन ने आज ये जो सूखा पड़ा है उसमें ज़्यादा ध्यान देने की जरूरत है।
महायुति के तमाम बड़े नेता यहाँ पहुंचे हुए नामांकन में, उनकी तरफ से आपको लग रहा है कि एक आपके खिलाफ, दावेदारी के खिलाफ वो तमाम लोग खड़े हो गए?
लेकिन मेरे खिलाफ तो देश के सारे ही खड़े हुए, वही तो कह रहे हैं, पूरा देश के जो विरोधी है वो सारे मेरे खिलाफ एक हो ही
फडणवीस कह रहे हैं फडणवीस कह रहे हैं कि मुझे फंसाने की कॉन्स्पिरेसी की गई थी महाविकास आघाड़ी के टाइम।
एक बात यह है कि अजित पवार कल जिस
आप तय कर लीजिए, ये चंद्रकांत पाटिल कह रहे हैं, वो आप फडणवीस कह रहे हैं, कौन कह रहा है मुझे पता नहीं।
फडणवीस फडणवीस जी कह रहे हैं कॉन्स्पिरेसी की फंसाने की
कौन सी कॉन्स्पिरेसी भैया, मैं तो पहली बार सुन रही हूँ।
एक एक बात है, महिलाओं के बारे में अजित पवार जी कह रहे हैं कि कल मेडिकल काउंसिल का प्रोग्राम था indapur में, वहाँ पे भाषण के दौरान उन्होंने कहा कि जो सेक्स रेशो अब कम हो रहा है, मेल टू फीमेल रेशो वो कम हो रहा है, तो ऐसा ना वक्त आ जाए कि महिलाओं को द्रौपदी होना पड़े।
महाविकास आघाड़ी के टाइम।
तो आप किस तरह से देखते हैं
आपत्तिजनक बयान।
रामकृष्ण हरी वाचवा तुतारी। मैं देखूं, मैंने तो स्त्री भ्रूण हत्या के खिलाफ सबसे बड़ा आंदोलन मैंने ही छेड़ा था, क्योंकि स्त्री भ्रूण हत्या राज्य में बढ़ रही थी। उससे पहले मैंने एक बड़ी पदयात्रा की और हर बेटी इस देश में जो पैदा होती है उसके खिलाफ जो हो रहा है देश में वो कहीं रुकना चाहिए। इसके लिए मैंने पंद्रह या अठारह साल पहले मैंने एक बड़ी पदयात्रा की स्त्री भ्रूण हत्या के खिलाफ।
आई सलमान खानच्या घरावर गोळीबार होतो, मुख्यमंत्री त्याला भेटायला जातात. हेच मात्र घोसाळकरांच्या बद्दल झालं नाही किंवा सामान्य नागरिकांच्या घरावर देखील व्यक्तींवर गोळीबार होतो तेव्हा मात्र संवेदनशील मुख्यमंत्री कुठे जातात?
कारण दुष्काळी भाग आहे, सध्या दुष्काळ सुरू आहे, दुष्काळी भागात सुद्धा मुख्यमंत्री फिरत.
पुण्यात दोन दिवसांपूर्वी घटना झाली.
हेच तर मी म्हणते, मी सातत्याने सगळ्यांना हाच प्रश्न विचारते की दुष्काळाची जी परिस्थिती या राज्यात आहे किंवा जो क्राईम या राज्यात वाढतोय, आणि क्राईमचा डेटा माझा नाही आहे, हा केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकारचा डेटा म्हणतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे, त्यामुळे ही चिंताजनक परिस्थिती आहे. आणि दुष्काळाच्या परिस्थितीबद्दल मी डिसेंबर पासून सगळा माझे प्रत्येक माझी प्रेस कॉन्फरन्स काढून बघा, मी दुष्काळाबद्दल बोलत आले.
आप विजय को लेकर कितना आश्वस्त है, क्योंकि पवार साहब?